नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या अपडेट्स. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर, परराज्यातील आरोपीकडून 5.290 किलोग्रॅम वजनाचे अफू बोंडे टरफलेचा नशाकारक अंमली पदार्थ जप्त. दिनांक 26/8/2025 रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री राहुल खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी, सचिन सरपाले, किरण साबळे असे पेट्रोलिंग करीत असताना नॅन्सी लेक होम सोसायटीच्या लेकडाऊनकडे जात असताना पद्मजा पार्क सोसायटीचे भिंतीलगतच्या रोडवर आरोपी नामे मांगीलाल पुनाराम रहाड, वय 29 वर्ष, राहणार सध्या अप्पर इंदिरानगर बस डेपो समोरील चाळीमध्ये, बिबेवाडी, पुणे, मूळगाव करवाडा, तहसील रानीवाडा, जिल्हा जालोर, राजस्थान त्याच्या ताब्यात 95,220 रुपये किमतीचा 5,290 किलोग्रॅम वजनाचे अफू बोंडे टरफलेचा नशाकारक अंमली पदार्थ अनाधिकाराने बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगताना मिळून आला. त्यांच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 393/2025 NDPS act कलम 8 क 18 ख अन्वये मला दाखल करून त्यास नमूद गुन्ह्यात सदर इसमास अटक केली आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक पुणे विभाग, पुणे शहर श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ 2 पुणे शहर श्री मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल खिल्लारे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री जितेंद्र कदम यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सचिन बोरगे, सचिन सरपाले, किरण साबळे, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, संदीप आगळे यांच्या पथकाने ही कारवाई केली.